तर मित्रांनो, इथे बापू बसलेले आहेत वालवंटामध्ये आणि एक नंबर गेटअप केलाय आणि सगळे वारकरी पण इकडे बघतात त्यांच्याकडे. आपले छोटेसे बापू, गांधीजी बापू छोटे.
दिसतंय.
हे गाईज, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं मनापासून धन्यवाद करतो. तर मित्रांनो, आजचा दिवस आहे तिसरा आणि मस्त फ्रेश वगैरे झालो नदीवरून, मस्त की आंघोळ पण करून आलो आणि गेटअप पण भारी आहे दादाचा आजचा पण, बायाचा पण, उद्याचा डेंजर असेल एखाद्या दिवशी. तर मित्रांनो, आपली व्हिडिओ कंटिन्यू बघा आजची. आजचा बघू पंढरपूरमध्ये कुठे कुठे जायचं आहे, कुठे कुठे काय काय खाणार, ते सगळं तुम्हाला दाखवू मस्तपैकी. मजा पण अजून येतं तिकडून. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा न विसरता आणि आपल्या व्हिडिओला मस्त भरभरून प्रेम द्या. चला पुढचा बघू आता काय काय करायचं. आता चाललो आम्ही चहा प्यायला. तर मित्रांनो, अजून मचा आला नाही, 12 महिने लेट असतो मचा. काय आता इकडे रविता एकदम एकदम भारी दिसतंय आज.
एवढा इंटरेस्ट नसतो ना.
अजून मचा आला नाही, आम्हाला जायचं चहा प्यायला. पब्लिक चालले सगळे आंघोळीला आणि ते इथं गणपतीचं मंदिर आहे. हे बघा.
10चा एक चाय.
तर मित्रांनो, याच ठिकाणी फेमस चहा आहे आगरी धर्मशाळेच्या बाजूला. आम्ही चहा वगैरे घेतो. हे बघा, असे कुपन आहे आणि ही इथं आगरी धर्मशाला आहे पुढं आणि हा चहावाला. आम्ही चहा वगैरे घेतो नाही का मजा. तर मित्रांनो, फोटो वगैरे शूट झाले आमचे. आता आम्ही फोटो काढवतो, सगळे बायांनी फोटो काढले आमचे. तर आमचे फोटो वगैरे शूट झाले आणि आता आम्ही परत रूमकडे निघतो. हे बघा, सकाळचं वातावरण एकदम भारी आहे. सकाळचे आता वाजले 7:30, तरी पण ऊन किती आहे. चला चला. तर मित्रांनो, आम्ही आता मच्छी आज खायला देणार आहे आम्हाला. फक्त मच्छ्याचा खायचा ना, आपला काढायचा नाही. तर मित्रांनो, रूमवर आलो आणि बघतो तर कांदा पोहे मस्त चालू आहेत नाश्त्यासाठी. नाश्ता लवकरच होईल आमचा. हा हा, मग कांदा पोहे पाहायला पाहिजे. हे बघा.
आले ना, मी आले ना.
हा मग. आणि इकडे तयारी करून सगळी ओके आहे. हा, रामकृष्ण हरी. आपा, रामकृष्ण हरी. तर मित्रांनो, भूक लागली म्हणून आता वरती आलो. म्हणजे सकाळी 7:30च भूक लागली आम्हाला. आणि काय काय आणलंय बघा, खाऊन घेतो आता. तर मित्रांनो, इकडे फोटोशूट चालू आहे. आधी इथं. तर मित्रांनो, आज सकाळी 10 वाजलेत आणि आता प्रवचन चालू होणार आहे आमच्याच इथे. आणि आमच्याच गावातले महाराज आहेत, झिंगे महाराज, तर त्यांचा प्रवचन होणार आहे आता. आणि काल प्रवचन झाला तर जांभूळकर महाराजांचा, हे पण सुद्धा इथं बसलेले आहेत आणि आप्पा सुद्धा बसलेले आहेत. आणि इकडे सगळे वारकरी आपले सगळे. तर आता प्रवचनाला पण सुरुवात होणार आहे आता.
परमार्थ करून संसाराची वाटचाल चालावी किंवा संसार करून परमार्थाची वाटचाल करावी. संसार हा होणारच, संसार हा होणारच, परंतु संसार करत असताना परमार्थाची जोड द्यावी लागते, घ्यावी लागते.
तर मित्रांनो, हे बैल म्हणजे नंदी, हे माऊलीला आता आणायला चालले, ते बघू शकता. किती फॅन लोक आहेत बघा फोटो काढायला.
कुणाला? तर मित्रांनो, चाललोय जरा मार्केटला. आता जेवलो आणि 1 वाजला आता, थोडं लवकरच जेवलो आम्ही. आणि मार्केटशी जरा जाऊन येतो. काय दादाला पण घ्यायचं आहे, मला पण काहीतरी घ्यायचं आहे. मित्रांनो, पब्लिक बघा, पब्लिक. तर मित्रांनो, आता आम्ही पेढे न्यायला आलेलो, पण मी दरवर्षी पेढे इथूनच घेऊन जातो आणि दादा वगैरे सगळे आम्ही इथूनच आज मी बरीच वर्ष आली मी इथूनच पेढे घेऊन जातो. पण या दादांना पण विचारू का किती वर्ष झाली पेढे हे चालू आहे यांचं पेढ्यांचं दुकान. तर मित्रांनो, हे पेढे कंदी पेढे पूर्ण एकदम फेमस आहे. तर दादा, तुमचं नाव काय?
माझं नाव नितीन विठ्ठल पानकर. माझं शॉप आहे छत्रपती शिवाजी महाराज चौक, पंढरपूर येथे. गेले 50 ते 60 वर्ष झाले आम्ही दूध पंढरीचे पेढे विकतो इथं आणि खूप फेमस पेढे आहेत हे.
आणि पहिल्या पहिला रेट किती होता ना आणि आत्ताचा रेट?
पहिले आम्ही ज्यावेळेस मला आठवते तसं तर 60-70 रुपयाला पाव किलो होतं, त्यावेळेसपासून मी शॉपमध्ये आहे. याच्यापूर्वी आमचे वडील वगैरे, आमचे आजोबा वगैरे असायचे. आता ते 130 रुपयाला पाकिट झाले एक पाव किलोचं.
पण एकदम फेमस आहे एकदम.
हो, खूप फेमस.
आणि ॲड्रेस?
ॲड्रेस छत्रपती शिवाजी महाराज चौक, पंढरपूर.
पंढरपूर. धन्यवाद.
Welcome.
तर मित्रांनो, आता आलो वालवंटात. रोज वालवंटात सकाळी येतो, पण मोबाईल पाठी नाही आणत आम्ही, कारण का मोबाईल पाठी आणला तर चोरून बिरून जाईल, याच्यासाठी आम्ही आणत नाही. का आंघोळ येतो.
आता म्हणतो पंढरीला आला का टीका लावायचो.
ते कुठे गेले ते बघ तिकडे. बघ कितीला आहे बघ. ए पुरी, कितीला ही? ही ही पांढरी बघ रे, 80 म्हणतो.
एक नंबर. एक काय नाव तुझं? हा, रघु. मस्त रे, भारीच वाटतंय.
रघु परदेशी.
कितवीला आहे तू? पहिलीला. इथलाच आहे का? हा, बापू बापू आले. हा, उस्मानाबाद वरून आलाय.
उस्मानाबाद.
उधर से है क्या तू?
उस्मानाबाद, तालुका भूम.
हाँ क्या? हाँ. एक साल का है तू क्या 2 साल का बोल रहा है? सांगताय काय?
त्याला त्रास नाही होत.
तर मित्रांनो, इथे बापू बसलेले आहेत वालवंटामध्ये आणि एक नंबर गेटअप केलाय आणि सगळे वारकरी पण इकडे बघतात त्यांच्याकडे. आपले छोटेसे बापू, गांधीजी बापू छोटेसे. तर बाळा, तुझं नाव काय? रघु नाव आहे त्याचं. आणि किती वर्षाचा आहे तू? 8 वर्षाचा आहे तो. म्हणजे 8 वर्षाचा, किती लहान आहे तर पण त्यांनी कसा कलाकारी दाखवली बघा. इथलाच आहे का तू? इथलाच आहे, पंढरपूर मधला का?
जिल्हा, तालुका भूम.
हा, उस्मानाबाद मधला आहे हा आणि तालुका भूम. आणि बापूजींचा गेटअप एकदम भारीच केलं. ए, तुम्हाला कसं वाटला?
चांगला वाटला.
एक नंबर. इकडे बोल, हॅलो कर. असंच बसणार का? तर मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल, एकदम भारी वालवंटामध्ये अशा प्रकारे मागच्या वर्षी पण मला वेगळेच भेटलेले आणि आज तर बापू भेटले. खतरनाक पब्लिक बघा. आणि तो इस्कॉन टेम्पल, हा इस्कॉन टेम्पल. हा हो.
तर मित्रांनो, आपले इथे वारकरी आहेत, तर त्यांना पण आपण विचारू. ते पण वालवंटात बसलेत, बघू शकता तुम्ही. आणि त्यांना विचारू, आईंना विचारू का यंदाची वारी कशी झाली. तर आई, तुमचं नाव काय? हां, आणि कुठून आलात तुम्ही? तुळजापूर. यंदाची वारी कशी वाटली तुम्हाला? चांगली वाटली. बाबा, तुम्हाला चांगली वाटली ना? थोडा आवाज थोडा जोराने बोलता.
चांगली वाटली.
चांगली वाटली ना? आणि पावसाचं प्रमाण यंदाचं बरं आहे ना? आणि मुंबईमध्ये पाऊस पडतोय, पण इकडे पाऊस पडत नाही. विठ्ठलाची कृपा, पांडुरंगाची कृपा. आणि आजच्या या तरुण पिढीला तुम्ही काय सांगू शकता?
चांगलंच मग सांगायचं.
वारी कशी करावी वगैरे तरुण पिढीला तुम्ही काय सांगू शकता?
चांगली वारी झाली मग सांगायचं काय.
हां, बाबा, तुम्हाला काय बोलायचं आहे तरुण पिढीला आता? अच्छा.
लय वर्ष केली मग वारी, 20 वर्ष केली चालेल.
बस, आनंदात राहावं पांडुरंगाच्या कृपेने, बस एवढं.
कृपा आहे सगळे, हृदयात सगळं आहे माझ्या.
बरं.
देवाचं सगळं येते, कोणचं येत नाही असं नाही. अभंग, गवळणी, गाणी, भावगीत सगळं येते.
बरं, धन्यवाद आई. रामकृष्ण. धन्यवाद.
दोघं.
तर मित्रांनो, बाबांनाही आपण विचारू. बाबा, कुठून आलेत तुम्ही? लातूरवरून आलेत. पायी आलेत का गाडीने आलेत? पायी आलेत. अरे वा, कितवी वारी ही पायी? पायी तुमची वारी कितवी आहे?
10वी 12वी वारी.
10वी. आई, तुमची?
माझी पाचवी आहे माझी.
पाचवी वारी आहे. तर यंदाची वारी कशी वाटली तुम्हाला? आराम आहे ना? गर्दी पण थोडी कमी आहे, पण गर्दी
अजून येणार आहेत की.
येणार आहेत, बरोबर. बरोबर आहे. तर आई, यंदा म्हणजे तरुण पिढीला तुम्ही काय संदेश देऊ शकता वारीबद्दल?
वारी बद्दल पंढरपूरला येऊन जायचं, घरी लेकरं बाळ राहते.
बरोबर.
काही हो, पण वारी करायची, वारी चुकली नाही.
बरोबर. तुम्ही दोघं पण माळकरी, आई माळकरी नाही, तुम्ही माळकरी आहेत का? माळकरी आहेत ना, बरोबर आहे. धन्यवाद. तर मित्रांनो, इथं जेवण करतात, बघू शकता. सुखाचा सुखाचा जेवण चालू आहे इथे. तर आपण वारकऱ्यांना विचारू की तुम्ही कुठून आलात आई? बीडवरून. तुम्ही सगळे बीडवरूनच आहात. तर यंदाची वारी कशी वाटली तुम्हाला? चांगली वाटली. बरं, मग पायी आलेत का एसटीने, कसं आलं? एसटीने आला. तर आई, तुम्हाला तरुण पिढीला काय संदेश देऊ शकता वारीबद्दल?
सुख समृद्धी लाभो, चांगलं हो. हा, सगळ्याचं चांगलं हो आशीर्वादानं.
तुम्हाला?
असं वाईट नाही.
बरोबर. वारीबद्दल तुम्ही काय सांगता, यंदाच्या वारीबद्दल?
लय सोहळा आनंदानं उत्सव साजरा आहे, चांगला आहे.
चांगलं. आई, तुम्हाला?
असा सोहळा कवा नव्हता.
बरोबर आहे.
कधी नव्हता.
बरोबर आहे. धन्यवाद सगळ्यांचे. रामकृष्ण हरी. तर मित्रांनो, आता मी वालवंटात आता हे बाबा भेटले, त्यांना पण आपण वारीबद्दल विचारू. तर बाबा, तुमचं नाव काय?
माझं नाव विश्वनाथ रंगनाथ बोरुडे.
आणि इथलेच का तुम्ही?
आम्ही पाटकचे.
पाटकचे. आणि
पाटक, दौंड तालुका, पुणे जिल्हा. आम्ही देहूवरून वारी करणारे आहेत.
बर. आणि हा व्यवसाय हा तुम्ही कधीपासून करता?
आम्ही 5 वर्षापासून हे व्यवसाय करतो.
आणि किती वाजल्यापासून करता?
ते आम्ही सकाळी पहाटेपासून करतो.
पहाटेपासून करता.
हा.
बघा, आता पाऊस पण चालू झालाय.
आता बंद करणार आहे.
<laughs> यंदाची वारी कशी वाटली तुम्हाला?
यंदाची वारी चांगलीच आहे.
चांगली झाली ना?
पण देहूमध्ये 4 दिवस पाऊस होता.
हो, ते पण बरं हे झालं जरा.
हा. या आता.
धन्यवाद. इकडं हल्दीचं वडं चालू आहे. इकडं हल्दीचा नवरदेव तिकडे बसलाय. इकडं उंबऱ्या कोण आहे का माहिती. ए, बोल आई, चल. हा, बोल. हा, ते काय वडं चालू आहे तिकडे.
किनारी पाण्याचा समिंदा, पाण्याचा समिंदा, बऱ्या घरी मूर्ती गणपतीच्या, बऱ्या घरी मूर्ती गणपतीच्या, सोयरा नदीच्या किनारी.
बस बस, माझे तेवढं पास होईल. तर मित्रांनो, नितीन दादा सुद्धा आलेले आहेत आणि दरवर्षीप्रमाणे येतात. धन्यवाद तुमचा आल्याबद्दल. बरं, बसून घ्या आता. हा, बसा.
तर मित्रांनो, आता संध्याकाळचे वाजले 9:15 झालेत ना, आपले सावळेचे सगळे वारकरी बंधू आलेले आहेत. मेन अध्यक्ष <laughs> माल पण घातले. भगीरथ दादा, इकडे आदित्य शेठ आलेले आहेत, आमचा मामाचा पोर आहे रित्या, आणि तिकडं PA आलाय भगीरथ दादा प्रमोद. तर आले ते आता भेट द्यायला आले तिकडं सगळ्यांना, आपल्या म्हणजे सावळ्यातल्या सगळ्या लोकांना. कसा वाटला प्रवास?
एकदम मस्त.
मस्त आला प्रवास. प्रवास विचारतोय शेठ लोकांना. आपा बघा इकडं आता जेवायला बसले सगळे ना. वाढवा आवाज आता. चाल घ्या.